सांगली ऑनलाईन इशारा सभेमधून दिला आमदार जयंत पाटील यांना पालकमंत्री चंद्रकांत दादा आणि गोपीचंद पडळकर यांनी दिला इशारा पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते रावण दहन करण्यात आले या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते राष्ट्रपति शिवाजी महाराज की

आजही परमारची बिल्डरची बायको आणि परमार बिल्डरची पोर ही न्यायासाठी याचना करताय ते राजकारण इतके खराब आहे की काही ना काही कारणाने त्यावेळेला आपली नेते असे साधे सळ जाऊ आता कशाला ती डायरी जी आहे त्या डायरीचा शोध तर आहे त्या डायरीत असणाऱ्या माणसाला त्याच्या ठिकाणावर पोहोचण्यासाठी मी स्वस्त बसणार नाही इशारा सभेच्या निमित्ताने इशारा देऊन ही सभा संपते आहे सगळ्यांनी तो काम काळात जायचं आहे पण ती संस्कृती जशी मी जपली तशी तुम्हाला जपायला लागेल आणि त्यामुळे मला मी त्याही पण बोलतो मी कोणाला घाबरत नाही जयंतराव चला वार झाला तर प्रतिवाद झाला तर संपणार सदाहूरच्या भाषण ऐकताना पदाच काय होतं बाबा आजविषयी किती बोलतोय आणि त्यांच्या आईच जरी सांगितल्या डोळ्यात भारी त्यामुळे जी काही परतफेड करायची ती परतफेड झाली आहे कसं काय आता रावण जाळव्या आणि आपापल्या घरी जाऊया गोबीच्यांचा बाळप सादर करायचं मला सदरा घरी देवाला जायचं आहे एक त्यांचा पिल्ला असं म्हणाला या सभेत काही काल मी काय म्हणलो काल मी म्हणलो मला एक गोप्या म्हणले तुम्ही सगळ्यांनी ऐकलं की या चौकात गोप्या म्हणले सगळ्या टीव्हीवरती दाखवलं मी बोललो गोपीचंद पळकरची जीव घसरली गोपीचंद पडाकर सुसंस्कृत नाही गोपीचंद पळकरचे संस्कार बरोबर नाही ठीक आहे तुम्ही माझ्यावरती बोला अरे मी पण लोकांना निवडून आलो ना तीन लाख लोकांचं नेतृत्व मी करतोय ना मग मला व्यासपीठावरती एखादा गोप्या म्हणत असेल आया बहिणीवरती मला शिव्या देत असेल तर, तर, तर त्याची महाराष्ट्रामध्ये चर्चा का नाही झाली म्हणजे कोणतरी मोठा मोठा पाटील आबरू वेगळी आहे आणि दुसऱ्या आमदाराची का नाही चर्चा सत्र झाली त्याच्यावरती का नाही डेबिट झाली त्याच्यावरती का नाही स्पेशल रिपोर्ट झाले आणि म्हणून मग मी म्हणलो जर तुम्ही मला गोप्या म्हणणार असाल तर मी तुम्हाला साहेब कसं काय म्हणेल मी तुम्हाला काहो म्हणेल तुम्ही जर मला आरे म्हणाल मी तुम्हाला कारे म्हणेल तुम्ही जर माझ्या एक जणा खाली दिली तर मी दोन दिन माझा <प्रावागा> स्वभाव आहे एका बाजूला संस्कार होणार नाही दुसऱ्या बाजूला पण झाले पाहिजे आणि म्हणून ही इशारा सभा त्यासाठी आहे तुम्ही जर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावरती जर टिका टिपाणी खालच्या लेवल गेली तर त्याच्या दुप्पट खाली जाऊन मी तुमच्यावरती टीका टिप्पणी करेन मग ते संस्कार बिस्कार मला काही गरज नाही मला ते संस्कृतीचं काही देणं घेणं आहे महाराष्ट्राचे तुम्ही काय काय ठिकेदार आहे रे महाराष्ट्राचे तुम्ही काय बाप लागून गेला का महाराष्ट्राचं महाराष्ट्र म्हणजे तुम्ही नाही आहे हे जे महाराष्ट्रातले शंभर सव्वाशे घरांनी प्रस्थापित जी काँग्रेस आणि राष्ट्रवादी मध्ये काम करत ते म्हणजे महाराष्ट्र ही जी त्यांच्या धोक्यात संकल्पना आहे ती पहिली त्यांनी काढून टाकावी महाराष्ट्र म्हणजे आणि एकशे पंच्याऐंशी आहे महाराष्ट्र आहे महाराष्ट्र आहे तो कुठल्या शंभर पन्नास घरा वाटून घेतलेला तुम्हाला जरी वाटलं माझी संस्कृती खराब आहे आणि तर तुम्ही त्याचे बद्दल काही म्हणायचे मला मला त्याचं काही निर्णय घेणं नाही आहे मला माहिती आहे ना थे माला। माला थे मी कशासाठी काम करतो मी लोक माझ्यासाठी काय येतात मी काय माझी संस्कृती खराब असतील तर लोक लोकमाळ्या देतील का चंद्रकांत बोलता रे का तुम्हाला मी तुम्ही भाषणात सांगाल परंतु दादा तुमचं त्या दिवशीच भाषण महाराष्ट्रातल्या एवढ्या भाजपाच्या आणि इतर पक्षाच्या कार्यकर्त्याच्या स्टेटसला होतं मला वाटत नाही ह्याच्यापूर्वी कुठलं भाषण एवढ्या लोकांनी ऐकलं असेल एवढ्या लोकांनी बघितलं असेल आणि दादा दाखल म्हणल्यावर ते काय एकदम असे अक्षरशः हागटले अक्षरशः हागटले अक्षरशः पाया पडायला लागले पण दादा माफ करण्याच्या लायकीची लोक नाहीत ज्यांनी आपल्यावरती इतक्या खालच्या लेवलला जाऊन टीका केली आहे आणि ती लोक आपल्याला आहेत सम्राट बाबानी विषय मांडलाय एकदा क्लिअर केलं पाहिजे एक तर जयंतरावडन केलं पाहिजे की बाबा हे भाजप हे जातीवादी पक्ष आहे हे हिंदुत्वादी पक्ष आहे मी या पक्षात जाणार नाही एक भाजपला सांगितलं पाहिजे आम्ही याला घेणार नाही कारण मला अधिकारी तिथले सांगतायत यांना आतापर्यंत पाच सहा तारखा सांगितले दादा माझ्या एकट्याचा शपथविधी होणार आहे तुम्ही कुणाला पण विचारा तुमच्याकडे पोलीस आहे त्यांच्याकडून गुप्त रिपोर्ट घ्या या दहा तारखेला शपथ आहे आठ तारखेला कार्यकर्ते सांगते गोपन आणि अधिकाऱ्यांना कम देतोय अधिकाऱ्यामध्ये बघतो मी येणार आहे काय बघतोय तू जर तू आलास तर आमच्या मागे तुला बसावं लागल ना पुढं कसं आम्ही सिनियर लोक आहे तुला घेणार नाही आम्ही सक्षमपणे तुमच्या बरोबर आहे दादा आहे आणि देवाभाऊ आहे आहेत सक्षमपणे बरोबर आहेत त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आज एवढंच